जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तुम्ही बघताय इथं टेबलवरती इथं आहे वटाणा, आता वटाण्याची भाजी आहे. त्याच्यानंतर इथं शेवगा आहे आणि इकडं काय बनवायचं चाललंय? रोट्या. रोट्या बनवायचं पण चाललेलं आहे. हे बघा, अशा रोट्या, तंदूर रोटी असते इथं, याच्यामध्ये अशी बनवली जाते, याच्यात बनवली जाते तंदूर रोटी. आणि इकडं ऑर्डर चालू आहे. काय ऑर्डर आहे?
पनीर मसाला.
पनीर मसाला. पनीर मसाल्याची ऑर्डर चालू आहे. तर सगळं असं खटाखटमध्ये बनत आहे. त्यांचं काम चाललेलं आहे. प्रत्येकाचं आपापलं काम करतायत. आता इथं थोड्या वेळाने आपलं जे तुम्हाला बोललो होतो ना, 24 तासासाठी गिरवीचं नियोजन असतं, तर हे गिरवीसाठी पातेलं पण इकडं आहे. इथं आता भाकरी चालू होतील आणि ह्याची ड्युटी चालूच आहे, करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या हॉटेलला जो टेबल राईस दिला जातो हा तुम्हाला 100 रुपये किलोवाला, तुम्ही कुठेही चौकशी करू शकता. हा जो तांदूळ आहे तर हा तांदूळ 120 ते 110 रुपये किलो कस्टमरला जातो आणि आम्हाला 100 रुपये किलोनी मिळतो. मी माझ्या हॉटेलला एक नंबर व्हरायटीज देण्याचं काम करत असतो. 100 रुपये किलोचा तांदूळ हा 30 किलोची बॅग आहे, मी देत असतो. इथं तुम्हाला गव्हाचं पीठ दिसेल, बाजरीचं पीठ दिसेल. एकदम एकदम व्यवस्थित असं ठेवण्याची पद्धतसुद्धा आपली तुम्ही बघू शकता. किचन अशा पद्धतीने स्वच्छता फार महत्त्वाची असते. बाहेरच्या बाजूला कस्टमर बसलेला आहे, कस्टमरचं काम चालू आहे आणि मी किचनमध्ये आहे. तर हे असं माझं किचन पाहताय तुम्ही. तिथं साफसफाई पण लगेच चालू असते खाली. स्वच्छता फार महत्त्वाची ठेवली जाते किचनमध्ये. लाईक करा, कमेंट करा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. Subscriber please.